हाय, नमस्कार, जय शिवराय. कशा आहात सगळे? I hope सगळे मजेत असतील. तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आणि छोटासा ब्लॉग बनवायचं कारण आहे की आज मला आहे सुट्टी, आज आहे शुक्रवार. तर मी असा विचार केला की मी ना आज काहीतरी स्पेशल बनवते. तर मी आज बनवायला घेतलेली आहे चिकन हैदराबादी बिर्याणी. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय साहित्य घेतले. हे बघा, हे मी घेतलेलं आहे 1 किलो चिकन, मस्तपैकी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि हे ना 3 कांदे कापून घेतलेत आणि हे आहेत 2 टोमॅटो कापलेले, अर्धा लिंबू आणि हे 1 वाटी दही आणि थोडेसे जिरे टाकायचे. हे आहे धन्या पावडर आणि हे सुहानाचा बिर्याणी मसाला आहे आणि याच्यामध्ये आहे हे काश्मीरी तिखा लाल, हे थोडा आगरी मसाला, हे लाल तिखट, हे 1 चमचा हळद आणि 1 चमचा हे गरम मसाला आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर कापलेली. आता मला हे सगळं ह्याच्यामध्ये चिकनमध्ये मिक्स करायचं आहे, हे मसाले आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि धन्या पावडर. आणि हे जे बाकीचे साहित्य आहे हे फोडणीला वापरणार आहे, हे कोथिंबीर वगैरे. तर तुम्हाला मी दाखवते आता मिक्स करून सर्व. तर हे जे मसाले आहेत मी घेतलेले हे सर्व चिकनमध्ये व्यवस्थित टाकायचे. त्याच्यानंतर टाकायची अद्रक लसूणची पेस्ट, थोडेसे धने पावडर, त्याच्यानंतर टाकणार आहे हे मी 1 वाटी घेतलेलं दही, त्याच्यानंतर टाकणार आहे थोडंसं मीठ. हे बघा, हे आहे मीठ. त्याच्यात टाकायचा थोडासा लिंबू. लिंबू आपण थोडासाच टाकणार आहोत. लिंबू हा फक्त थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. आता ह्याला मी मस्तपैकी मिक्स करणार आहे. ह्याला असं छान सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता व्यवस्थित हे मॅरिनेट झालेलं आहे आपलं चिकन. आता ह्याला आपण 1 तास असंच ठेवून द्यायचं आहे आणि 1 तासाच्या नंतर आपण ह्याला बनवायला घेऊ. मस्तपैकी होऊन जाईल हे 1 तासाच्या नंतर.
हाय, चालू झाली आपली चिकन बिर्याणी बनवायची तयारी, चिकन हैदराबादी बिर्याणी. हे बघा, आपलं मॅरिनेट झालंय मस्तपैकी चिकन, बघा किती मस्त. ह्यो कांदा मगाशी तुम्हाला फोडणीचं साहित्य दाखवलेलं ते सगळं जण तयार आहे. आता मी फोडणी द्यायला घेते, तुम्ही बघा आता मी फोडणी कशी देते. याच्यात टाकलेत मी 8 चमचे तेल. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे जिरे. आपल्याला थोडेसे जिरे याच्यात ॲड करायचे. त्याच्यानंतर टाकणार आहे मी हा कापलेला कांदा. आपल्याला हे कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा पण मस्त लाल झालाय. आता याच्यामध्ये मी हे टोमॅटो टाकणार आहे कापलेले. त्याला पण मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचंय त्याच्यातच तेलात. आणि मी लगेच त्याच्यात ना हे सुहानाचा बिर्याणी मसाला हा पण टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, तेजपत्ता वगैरे सगळं असते, म्हणून बिर्याणी मसाला घेतला आणि नंतर दुसरं साहित्य नाही घेतलं तरी चालतं. फक्त बिर्याणी मसालाच असला तरी पण बिर्याणी मस्त होऊन जाते. आपल्याला एक्स्ट्रा दुसरं काय घ्यायची गरज नाही. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी हे चिकन मॅरिनेट झालेलं. तर याला मस्त मिक्स करून घ्यायचं पूर्ण. हे बघा, पूर्ण असं मस्त मिक्स झालं हे सगळं तेलामध्ये.
आणि इकडे मी ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. नंतर ह्याच्यामध्ये आपण 10 मिनिटांनंतर टाकायचं. याला मस्त 10 मिनिटं आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. ह्याला आपण थोडंसं शिजवून घेऊया मीडियम गॅसवर. हे बघा, झाले आपले 10 मिनिटं चिकनला. मस्त असे बघा, मस्त शिजले. 10 मिनिटं याला मस्त आपण शिजवून घेतलेलं आहे, छान शिजलेलं आहे. बघू शकता किती मस्त शिजले. फक्त 10 मिनिटं शिजवायचं आहे, जास्त नाही आपल्याला शिजवायचं. परत याला तांदूळ वगैरे शिजवायला लागेल. हे मी मस्त 2 पाण्याने धुवून घेतलेले तांदूळ आहेत 1 किलो. आता हे मला याच्यात ॲड करायचे. मस्त मिक्स करायचं आहे तांदळाला पण याच्यात. तर हे आपण गरम करायला पाणी ठेवलं होतं इकडे, पाणी मस्त गरम झालंय. आता हे पाणी ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला. गरम पाणी टाकलं ना की लवकर उकळी येते, थंड पाण्याने चांगलं पण नाही लागत. थोडंसं गरमच पाणी करून टाका. ह्याच्यात टाकायची मला ही कापलेली कोथिंबीर वरून ॲड करायची. आता ह्याला परत एकदा मस्त आपण मिक्स करूया. ह्याला गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे, ह्याला स्लो गॅसवर नाही ठेवायचं. आता गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे, फास्ट गॅसवर शिजवायचं. आता आपण ह्याला चांगलं व्यवस्थित शिजू देऊया. झाली आपली चिकन बिर्याणी तयार. थांबा, तुम्हाला दाखवते. हे बघा, बघा किती मस्त हैदराबादी बिर्याणी आपली तयार आहे. बघा, झाली का नाही तयार हैदराबादी चिकन बिर्याणी.
हे बघा. एकदम मस्त. तुम्ही पण घरी बनवून बघा, खूप छान होते, खूप टेस्टी होते चिकन हैदराबादी बिर्याणी. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या मग चिकन हैदराबादी बिर्याणी खायला. बाय.